महिलांनो, तुम्ही बघत आहात फक्त अजमेरा फॅशन एकच ब्रँड दिसते. अहो, हे म्हणतात ना की खरंच स्वस्तात साड्या मिळतात, ते पण पॅकेजिंग बॉक्स सोबत. खरंच मला विश्वास नव्हता बसला, म्हणून मी आज व्हिजिट केला अजमेरा फॅशन मध्ये. बघा किती सुंदर आहे, या ठिकाणी तुम्हाला पॅकेजिंग मिळणार आहे. आपण बघूया या ठिकाणी साड्यांचं कलेक्शन कसं स्टार्ट होणार आहे. किती सुंदर, म्हणजे ह्या साड्या आपण बाहेर 500 ते 600 रुपयाला घेतो, पण नाही, इथे म्हणतात ना हे लोक खूपच स्वस्त देतात. पण आपण जर आपल्याला प्राइस माहिती करायची असेल आणि किती स्वस्त आहे त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा असणार आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं युट्यूब चॅनल Vyavsay Marathi. मी परत एकदा अजमेरा फॅशनला व्हिजिट करण्याचा विचार केला. बऱ्याच महिलांचा कमेंट होता, मॅडम व्यवसाय करतो आहे आम्ही, पण अजून काय आम्ही कलेक्शन ऍड करू शकतो जेणेकरून आमचा छोटा व्यवसाय पटकन मोठा होऊ शकतो. तर नक्कीच तुम्ही हे कलेक्शन ठेवा. थोडंसं कसं असतं ना, आपला व्यवसाय थोडा अपडेट करणं खूप महत्वाचं आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर कॅटलॉग प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन इतकं बेस्ट असतं ना की यामध्ये न सांगता महिला डबल मार्जिन आपल्याला देऊन जात असतात. जर आपली साडी 215 रुपयापासून इथे स्टार्ट असेल ना तर ती नक्की तुम्हाला 400-450 रुपयाला मिळत असते. जसं तुम्ही हे बघू शकता बांधणी प्रिंट मध्ये खूपच सुंदर, आणि त्यातल्या त्यात आता श्रावण महिना स्टार्ट झालेला आहे तर मोस्टली डिमांड लेहरिया आणि बांधणीची जास्त होत असते. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला असं बॉक्स पॅकिंग मिळत असेल ना तर मी तर सांगते काय 500 काय महिला 1000 रुपये सुद्धा तुम्हाला देऊन जातील. इतकं सुंदर तुम्हाला या ठिकाणी बॉक्स पॅकेजिंग मिळत असते. आपण याचा दुसरा कलर बघूया. हे बघू शकता ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये. खरंच श्रावण महिन्यात जास्तीत जास्त ग्रीन कलरची जास्त डिमांड असते. आपण बांधणीचा कॉन्सेप्ट तर बघतच आहोत, पण ह्या पण सोबत तुम्हाला ग्रीन कलर पण मिळणार आहे. तसंच एक कलेक्शन आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, खूपच सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये तुम्हाला हे प्रिंटेडचं जे कॉन्सेप्ट आहे या ठिकाणी मिळून जाणार आहे. इथे वेगवेगळे कलेक्शन ठेवतात हे लोक, म्हणजे की प्रिंटेड साड्या असतील, कॅटलॉग साड्या असेल, वर्क साड्या असतील, तुम्हाला जर विकण्यासाठी हव्या असेल किंवा बस्त्यात देण्यासाठी हव्या असेल तरी तुम्ही इथून पर्चेसिंग करू शकता. जसं तुम्ही एक पुढचं कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर प्रिंटेड बघू शकता, ऑल ओव्हर तुम्हाला प्रिंट मिळणार आहे. छोट्या लेस मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. आणि प्रॉपर पोस्टर खूप महत्वाचं असतं महिलांना, म्हणजे भले ते पोस्टर घरी गेल्यावर फेकणे का असो ना, तरी पण त्यांना पोस्टर पाहिजे, बॉक्स पॅकेजिंग पाहिजे. बघा महिलांची किचकट सवय असते, म्हणजे की त्या सर्व गोष्टी ऑब्झर्वेशन करत असतात. तर महिलांना काहीच तुम्ही असा मायनस पॉईंट देऊ नका की तुम्ही म्हणजे कस्टमर आलं की सांगायला व्हायला नको की माझ्याकडे हे नाहीये ते नाहीये, म्हणून तुम्ही सर्व गोष्टी प्रॉपर इथं आल्यानंतर जे सेल्स पर्सन आहे त्यांच्यासोबत डिस्कस करा आणि त्यांना सांगा की प्रॉपर आमच्या एरियामध्ये महिलांची अशा कलेक्शनची डिमांड असते, तर त्या हिशोबाने तुम्ही इथून जे कलेक्शन आहे ते परचेस करू शकता. इथे वेगवेगळे डिझाईन्स देतात आणि मेन तर म्हणजे इथे आल्यानंतर इथे येण्या अगोदर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुविधा मिळते. महत्वाचं तर हेच आहे. सुरतमध्ये आल्यानंतर तुम्हाला शोधाशोध करण्याची गरज नाहीये. सुरतमध्ये आले म्हणजे तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देते, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असतो. मग ते लोक तुम्हाला घ्यायला सुद्धा येत असतात. म्हणजे की स्टेशनला जर असाल ना तर मस्त यांची कार येते आणि त्याच्यात बसून तुम्हाला डायरेक्टली अजमेरा फॅशन मध्ये ते घेऊन येत असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात ना, तर हे कलेक्शन सर्व तुम्ही घरी बसल्या सुद्धा मागू शकता. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज आहे. मी स्क्रीनवर नंबर देते यासाठीच की तुम्ही घरी बसल्या सुद्धा सर्व कलेक्शन मागू शकता. आणि जर तुम्हाला फोटो बघायचे असेल तर फोटो थ्रू सुद्धा तुम्ही कलेक्शन परचेस करू शकता. म्हणजे फक्त 25,000 लावायचे हो, जास्त पैसे लावायचेच नाही. आपण म्हणतच नाहीये लाख 2 लाख रुपये तुम्हाला लावायचे, फक्त 25,000 तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. हे बघा ब्रासो मध्ये किती सुंदर आणि युनिक कॉन्सेप्ट आहे की नाही. आणि त्यातले त्यात हे लोक असं म्हणतात की आम्ही सर्व एकदम युनिक कलेक्शन मध्ये डील करत असतो. खरंच मी आज आली ना अजमेरा फॅशनला तर मला विश्वास बसत नव्हता की खरंच मी मार्केटमध्ये अशा साड्या बघितल्याच नाही. मी एवढ्या ठिकाणी जाते, एवढे साड्यांचे कलेक्शन बघते, पण मला एक पण कलेक्शन नाही आवडत. म्हणून म्हटलं चला यांच्याकडे जाऊन बघूया. बघा कलर पण किती सुंदर आहे, एकदम ऑसम, म्हणजे की प्रत्येक कस्टमरला आणि प्रत्येक महिलेला आवडेल. आणि त्यातले त्यात तुम्हाला असं कॅटलॉग पीस मिळालं तर रिटेल मध्ये जास्त आपण म्हणतो ना की पसारा, खूपच साड्यांचा पसारा होतो, त्यातला काही भाग नसणार आहे. तुम्ही डायरेक्टली महिलांना सांगा बाई बघ सेम असं आहे ना, तर सेम असंच तुला पीस मिळणार आहे साडीचा. तर लुक वाईज खूपच सुंदर तू दिसणार आहे. तर तुम्ही कॅटलॉग पीस सुद्धा तुम्ही त्यांना देऊ शकता, ते पण डबल मार्जिन मध्ये. आणि तुम्हाला डबल मार्जिन कमवायची असेल तर तुम्हाला इथंच यावं लागणार आहे अजमेरा फॅशनला. अजमेरा फॅशन एक विश्वासासोबत तुम्हाला नातं जुळत असतं, म्हणजे की जोडवत असतं. तुम्ही क्वालिटी घ्या, रेंज घ्या, या सर्व गोष्टी तुम्हाला एकदम अप टू डेट मिळत असतं. म्हणजे पॅकेजिंग तुम्ही बघू शकता, या ठिकाणी बॉक्स पॅकेजिंग आहे, लूज पॅकेजिंग आहे, पाऊच पॅकिंग आहे. सर्व कलेक्शन तुम्हाला खूपच सुंदर होलसेल रेटमध्ये मिळत असतात. मी तरी म्हणते मी आली आहे, तुम्ही पण नक्कीच या अजमेरा फॅशनला. आणि मेन तर म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.